News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संदीप दादा कोतकर युवा मंच यांच्या वतीनं मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता नगर शहरातील नगर पुणे रोड इंडस्ट्रीयल समोर नेमाने इस्टेट केडगावमध्ये संदीप दादा कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात प्रमुख आकर्षण असणार आहे अभिनेते भाऊ कदम, कुशल बद्रिके, सागर करांडे आणि हेमांगी कवी तसेच कमलाकर सातपुते यांचे, तसेच गायिका अक्षता सावंत, चेतन लोखंडे आणि लावणी सम्राज्ञी जुही शेरकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी 24 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीनं करण्यात आलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.